याला मोबाईल द्यायचा नाही.
नाही.
हा, मोबाईलनं काय होते? डोळे दुखतात.
द्यायचं नाही.
हा, दिवसातून फक्त एकचदा मोबाईल बघायचा.
तुला मी मारीन बरं. हा, दे.
हा, काय मारतो?
घोडायस का रे?
घाड काय रे?
हा?
काय मारतो?
लात.
घर मारतो.
असं तोडतो.
तोडून देशील माझं घर तू? असं तोडशील? नुसतं मोबाईल नाही दिला तर मग मी रडणार नाही? नाही रडू मी? मग मी कुठं राहू? आणि मग तू माझं घर कसं काय तोडशील? आणि राहू तर तू हे तोडशील ना गादी. हा, मोबाईल नाही दिला तर नुसतं माझं तू घर तोडशील. माझा नवरा तुला नाही मारणार का?
मामा.
आ, मारणार नाही का मामा तुला, तू माझं घर तोडलं तर? मारतो ना? मला मारशील तू? अच्छा, हा मा बाप बसलाय ते काय नुसतं पाहत राहील? हा माझा बाप आहे. हा, मला?
मामाला सांगेन तुला मारा.
मामाला सांगशील तू? मला मारीन तुझा मामा तुला मोबाईल नाही दिला तर?
हा.
मग तुला मोबाईल देऊ मी? जरुरी आहे पाहिजे तो मोबाईल? नाही देणार आहे मी मोबाईल.
मी मामाला सांगेन.
नाही देत नसते. नाही देत आहे मी, नाही देत आहे मी, नाही देत आहे.
तुझं घर घर तोडीन तो, घर तोडन, घर तोडीन, किचन तोडीन.
तुला किती दिवस चालला नट्टू? डोजर ना तोडशील की जेसीबी आणशील? काय कपाट?
तुझं कपाट बी तोडतो, तुझं कपाट बी तोडतो.
मग मी तुला अशी मारीन, अशी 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 मारीन तुला.
ते काठी घेऊन, काठी घेऊन.
आणि मी रडणार नाही का? माझ्या डोळ्यात पाणी नाही येणार का?
ए पिऊ, तुझा पाय साईडला कर.